आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील देवाचा मळा येथील स्कायलाईट हॉस्पिटलमध्ये माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी हॉस्पिटलमधील I C U section, operation theatre, X ray विभाग, नेत्र तपासणी आणि ऑपरेशन विभाग यांची पाहणी केली. Doctor Somnath Mutkule, doctor Kishor Pokharkar, doctor Vishal Mutkule, doctor Santosh Pokharkar, pharmacy विभागाचे सतीश घुले आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांचं स्वागत करत सत्कार केला गेला. डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांनी आपलं कलाक्षेत्र जोपासत निस्वार्थपणे वैद्यकीय सेवा ते करतायत. कलाक्षेत्रातही त्यांनी राज्यभर नावलौकिक प्राप्त केलाय. त्याचबरोबर डॉक्टर किशोर पोखरकर यांचंही सामाजिक क्षेत्रात आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे. आज डॉक्टर मुटकुळे यांचे चिरंजीव डॉक्टर विशाल आणि डॉक्टर पोखरकर यांचे चिरंजीव डॉक्टर संतोष यांचं वैद्यकीय क्षेत्रात मोठं नाव आहे. अशा प्रकारच्या भावना माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी व्यक्त करत स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्यात.
मेडिकल या विभागामध्ये एक नवीन अशा स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन मागच्या आठवड्यामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते झालं. आम्ही आज या भेट देण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे व आमची संपूर्ण परिवार या हॉस्पिटलला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, आमच्या सौभाग्यवती मुटकुळे वहिनी, त्याचप्रमाणे डॉक्टर किशोर पोखरकर, आमच्या भगिनी आशाताई, त्याचप्रमाणे विशाल, विशालची मिसेस शिवानी, त्याचप्रमाणे आमचे संतोष संतोष संतोषची मिसेस डॉक्टर प्राजक्ता आणि सतीश आणि दीप्ती असा मोठा ग्रुप या ठिकाणी आहे. आणि सतीश आणि दीप्तीचा पण मुलगा आता स्मित एम बी बी एस होऊन या ठिकाणी येणार आहे, त्यासाठी सुद्धा केबिन उपलब्ध करून ठेवलेली आहे. तोही भाग्यवान आहे. आणि महत्त्वाचं म्हटलं तर संतोष आणि विशालच्या पाठीशी दोन बाप असल्यामुळं हे सगळं काही खूप लवकर त्यांचं उभं राहिलं. डॉक्टर तांबे म्हटले की शेवटी हे सगळ्यांचे वडील हे शेतकरी होते. शेतकरी कुटुंबामधनं ही मुलं त्या काळामध्ये शिकले, चांगल्या प्रकारचं ज्ञान संपादन केलं आणि आता तर प्रत्यक्ष त्यांचे वडील दो दोघांचे वडील संतोष आणि विशाल आणि सर्वांचे वडील डॉक्टर असल्यामुळं त्यांचे संपूर्ण लक्ष या मुलांच्या उभारणीमध्ये होतं आणि खूप सुंदर प्रकारचं अत्याधुनिक असं हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. निश्चितपणे मी म्हणत नाही की आपण इथं भेट द्यावी, कारण मी म्हणत नाही आजारी पडावं, परंतु खूप चांगल्या प्रकारची प्रॅक्टिस कार्डिओलॉजिस्ट म्हणून या ठिकाणी विशालची आहे आणि संतोषची सुद्धा कॅटरॅक्ट वगैरे डोळ्यांच्या ऑपरेशनमध्ये खूप चांगलं नाव यामध्ये आहे.
पडलेच तर काही चिंता नाही.
शिवानी प्राजक्ता त्यांचीसुद्धा साथ यांना आहे. तर मी आज आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी परिवाराला, आपल्या स्कायलाईट हॉस्पिटलच्या सर्वांना, सर्व अधिकारी कर्मचारी, सर्व सिस्टर्स, सर्व ब्रदर्स सर्वांना आणि सर्व टीम यांना मनपूर्वक शुभेच्छा देते.
आमच्या स्कायलाईट हॉस्पिटलला भेट दिली आणि त्यांनी जे काही आमच्या दोन्ही मुलांना म्हणजे डॉक्टर मुटकुळे सर असतील, त्यांचा मुलगा विशाल विशाल सर, त्याचप्रमाणे माझा मुलगा डॉक्टर संतोष यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी ह्या हॉस्पिटलला आज व्हिजिट दिली, त्याबद्दल मी सर्व तांबे परिवाराचे आमच्या स्कायलाईट हॉस्पिटलतर्फे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे जे काही मेडिकलची जी काही फॅसिलिटी सांभाळणारे आमचे सतीशजी घुले आणि त्यांच्या सौभाग्यवती दीप्तीताई घुले यांच्यासुद्धा यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे. त्यांचा मुलगा आता थर्ड एम बी बी एसला आहे, त्यालाही सरांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. आमच्या तिन्ही फॅमिलीला तांबे सरांनी, तांबे फॅमिलीनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी स्कायलाईट हॉस्पिटलच्या सर्व स्टाफतर्फे आणि आमच्या सर्व डॉक्टर्सतर्फे त्यांचे शतशः आभार मानतो.
माझे परमस्नेही आणि अनेक वर्षे आम्ही वैद्यकीय त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात काम केलं असे आमचे दोन्ही परममित्र डॉक्टर सोमनाथजी मुटकुळे आणि डॉक्टर किशोर पोखरकर यांचा वैद्यकीय वारसा पुढे चालवत आहेत ते डॉक्टर विशाल आणि जे कार्डिओलॉजिस्ट आहेत आणि डॉक्टर संतोष नेफ्रॉलॉजी हे I surgeon आहेत. अतिशय उत्तम पद्धतीने दोघांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि संगमनेरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये या तरुण डॉक्टरांची आज भर पडलेली आहे. म्हणजे त्यांच्या आधीच प्रॅक्टिस सुरू केली आणि दोघांचाही लौकिक चांगला आहे. विशालचं देखील मी पाहतो, मला अनेक पेशंट भेटतात डॉक्टर विशाल यांचे, कारण शेवटी सगळ्यात चांगला फीडबॅक पेशंटकडून मिळत असतो आणि त्यांच्याबद्दल खूप लोक चांगलं बोलतात. आमचे मित्र डॉक्टर सोमनाथ मुटकुळे हे खरं म्हणजे मोठे नाट्य क्षेत्रामधलं एक खरं त्यांना म्हणजे दिग्दर्शक होते, लेखक होते, आहेत म्हणजे <laughs> आता होते म्हणजे काय त्यांचं चालूच आहे काम आणि इतकं मोठं काम त्यांनी या क्षेत्रात केलं, सांस्कृतिक क्षेत्रात केलं आणि प्रत्येक ठिकाणी सामाजिक परिवर्तन परिवर्तनाचाच गाभा त्यांच्या सगळ्या लिखाणामध्ये आणि नाट्य सादरीकरणामध्ये राहिलेला आहे. तेव्हा हे सगळं करत असताना त्यांनी पण आपली वैद्यकीय प्रॅक्टिस सुद्धा खूप चांगली केली. तर मला खूप सांगायला थोडासा आनंद होतो, अभिमान वाटतो की ज्यावेळेस आम्ही सुरू केली प्रॅक्टिस मी त्र्याऐंशी साली, त्याच सुमारास डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांनी देखील प्रॅक्टिस सुरू केली आणि एक वैद्यकीय क्षेत्रामधलं जे काही नैतिकता असते ती जपून सामान्य माणसाला, गरीब माणसाला मदत करण्याचं त्यांचं जे एक वैशिष्ट्य होतं. माझ्याकडे खूप पेशंट ते घेऊन यायचे पण ते साधारण गरीब पेशंट असायचे आणि त्यांच्यासाठी त्यांची खूप धडपड आणि तळमळ असायची. आयुर्वेदामध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचा लौकिक निर्माण केला होता. म्हणजे जसं विशालने आता आधुनिक वैद्यकीय शास्त्रामध्ये आपलं नाव लौकिक मिळवलं आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांनी देखील आयुर्वेद क्षेत्रामध्ये खूप चांगलं नाव लौकिक मिळवलं होता. आमचे दुसरे मित्र किशोर पोखरकर, कारण किशोर हे सरकारी नोकरीमध्ये होते आणि सरकारी नोकरीत असताना वाहवा किंवा त्याची प्रशंसा होणे खूप क्वचित आलं होतं, परंतु किशोर हे मुळातच एका शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे त्यांनी गोरगरीब लोकांसाठी खूप काम केलं. म्हणजे त्यांच्या कामा अपेक्षेपेक्षाही जास्त काम केलं. विशेषतः ते सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील त्यावेळेस करोनाची साथ आली आणि पूर्ण त्यांनी ते कॉटेज हॉस्पिटल सांभाळलं, आपल्या स्वतःच्या आरोग्याची तमा न बाळगता. कारण सुरुवातीला इतके लोक घाबरत होते की कसं त्या कोरोनाच्या पेशंटला पाहायचं, म्हणजे डॉक्टरही घाबरत होते स्पष्ट सांगायचं. त्याही काळात त्यांनी खूप चांगली सेवा त्या ठिकाणी दिली आणि आता त्यांचा वारसा डॉक्टर संतोष दोन्ही सामाजिक आणि वैद्यकीय त्या ठिकाणी पुरवण्यात आहेत. आजपर्यंत एक हजार कॅटरॅक्टचे ऑपरेशन त्यांनी केले. खूप मोठं, एवढ्या छोट्या काळामध्ये इतकं मोठं त्यांचं यश आहे. आणि ते जे जे हॉस्पिटलमधनं त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, एक अत्यंत नामांकित असं जे जे हॉस्पिटल आहे, शासकीय रुग्णालय आहे मुंबईतलं, ते त्यांनी ही पदवी धारण केली आहे. शिवानी ताई मुटकुळे विशालच्या सहचारिणी, तसेच प्राजक्ता ही एम डी फार्मॅकोलॉजी आहे, ती संतोषच्या सौभाग्यवती. या दोघींची साथ त्यांना भक्कमपणाने. आमच्या वहिनी साहेब तर आले नाही आहेत, मुटकुळे ताई, त्यांनी डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांना खरं म्हणजे खूप मोठी साथ दिली आहे. त्याचप्रमाणे त्यांचं आशाताई पोखरकर यांचं देखील मी या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आमचा पारिवारिक दोन्ही आमचे परिवार म्हणजे आम्ही एक परिवारातले असल्यासारखं आहे, त्यामुळे या उद्घाटनाला आम्ही नव्हतो, त्यामुळे आज आम्ही ते आलो. हा हा माझे मित्र सतीश घुले आणि दीप्तीताई यांनी देखील इथे फार्मास्युटिकलची जबाबदारी ते सांभाळत आहेत. त्यांचे चिरंजीव स्मित आता एम बी बी एस होतोय, तो या टीमला लवकरच जॉईन होईल. असा हा एक परिपूर्ण टीम आहे. नुसती टीम परिपूर्ण नाही तर मी सगळं रुग्णालय पाहिलं, मॉड्युलर थिएटर आहे, I C U उत्तम I C U आहे तिथे, वेल इक्विप्ड, म्हणजे याला म्हणतो की सर्व सोयींनी परिपूर्ण अशा पद्धतीचं या ठिकाणी रुग्णालय उभं केलेलं आहे. आणि खरं मला दोघांचंही खूप अभिनंदन करायचं आहे, कारण मी त्यांचं हे सगळं करताना मला बराच वेळ लागला होता, पण त्यांनी तशा अर्थाने खूप लवकर अत्यंत सुंदर असं हॉस्पिटल या ठिकाणी, सुंदर म्हणजे वैद्यकीय दृष्ट्या परिपूर्ण आणि जनतेला उपयुक्त असं हॉस्पिटल संगमनेरमध्ये उभारलेलं आहे. खूप आनंद होतोय, कारण मी सांगितलं की आम्ही या परिवाराचे घटक आहोत. या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप छान असं वैद्यकीय क्षेत्रामध्ये नावलौकिक हो अशा दोघांनाही, म्हणजे झालेलाच आहे, आणखीन उत्तुंग हो अशी मी त्या दोघांनाही शुभेच्छा देतो.
तर डॉक्टर सोमनाथ मुटकुळे आणि डॉक्टर किशोर पोखरकर यांनी मान्यवरांचं स्वागत करत त्यांचे आभार मानले. यावेळी doctor Shivani Vishal Mutkule, doctor Prajakta Santosh Pokharkar, doctor Smit Ghule, Satish Ghule, Deepti Ghule, pathologist Rajendra Navale, X ray technician Shivnath Kudekar आणि हॉस्पिटल स्टाफ तसेच परिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.